नमस्कार, मी श्रीमती अर्चना शरद भोकरे, राहणार समडोळी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. सुमनसुत फाउंडेशन आयोजित स्वरचित काव्यलेखन स्पर्धेसाठी मी हा व्हिडिओ पाठवत आहे. माझा स्पर्धक गट क्रमांक 3 आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे धुळवड. घेतले झेंडे, घेतले झेंडे, लावले बिल्ले, निघालो घालून पांढरी खादी. बायका पोरं कुरकुरतात, म्हातारे आईबाप हाका मारतात. घरचं काय होतच राहील. अहो अण्णांनी बोलावलं, जायलाच हवं, कारण सुरू होते धुळवड निवडणुकांची. उन्हातान्हात फिरताना काहीच होत नाही, घोषणा देताना तर घसा सुकतच नाही. आमचं दैवत वाट बघतं, आम्हाला बघून हात जोडतं. सत्तेच्या सिंहासनावर त्यांनी बसायलाच हवं, कारण सुरू होते धुळवड निवडणुकांची. मी तर दादांच्या मर्जीतला माणूस, जणू त्यांचा उजवा हातच. कधीही बोलावलं तरी जायलाच हवं, भले गर्दीतला एक मात्र बनून राहायलाच हवं, कारण सुरू होते धुळवड निवडणुकांची. चौका चौकात असतील फक्त आपलेच डिजिटल मेळावे, शिबिरं अन उद्घाटनांचे नारळ. सत्काराचं ओझं कुणीतरी उचलायलाच हवं. अहो सत्काराचं ओझं कुणीतरी उचलायलाच हवं. आदेशाचं पालनसुद्धा करायला हवं, कारण सुरू होते धुळवड निवडणुकांची. विरोधकांबरोबर उडतात चकमकी, विरोधकांबरोबर उडतात चकमकी, काठ्या तलवारी अन बंदुकांच्या फैरी. डोकी फुटली तरी पंगा घेत राहावं, आपल्यापेक्षा वरचढ कुणी नसावं, कारण सुरू होते धुळवड निवडणुकांची. ज्यांच्यासमोर काल उगारलं हत्यार, ज्यांच्यासमोर काल उगारलं हत्यार, त्यांच्याच बैठकीत आज आमचे नेते मानतात आभार. काहीतरी चुकलं असं वाटतं, काहीतरी चुकलं असं वाटतं, मात्र वाटूनही वाट बदलता येत नाही, कारण तोवर झालेली असते परवड आमच्या आयुष्याची. अशी ही धुळवड निवडणुकांची, अशी ही परवड कार्यकर्त्याची, एका कार्यकर्त्याची. धन्यवाद.